नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात एक अपडेट आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक महत्त्वाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला असेल तर अशांनी आता तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे? जर तुम्ही तक्रार नोंदवली नाही तर तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे दुसरं जे काही महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहेत, जे की नवीन GR नुसार. तर सर्व शेतकरी बांधवांनी त्यानंतर तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुमचे 8 तोटे इथं होणार आहेत. तर त्यामध्ये 8 नुकसान कोणते आहे तुमचे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता जी की पीक विम्याची रक्कम आहे ती आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्यानंतर ऑनलाईन तक्रार नोंदवलेली आहे, तर त्याची तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे, क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. त्यामध्ये तुम्हाला जे काही नवीन सूचना तक्रार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला जे काही ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा. त्यानंतर तक्रार कशा प्रकारे करायची आहे, सर्वात पहिले क्रॉप इन्शुरन्सची ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलवरती प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यामध्ये जे की तुम्ही पीक विमा भरता वेळेस मोबाईल नंबर दिला होता तेच मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेट करून घ्यायचे आहे. म्हणजे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमची जे काही पीक विम्यासंदर्भात तुम्ही मागच्या वेळेस जे काही पीक विमा भरले होते तर ते तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला तिथं बघायला मिळेल की तुमचा जो काही पीक विमा आहे ते कोणत्या खात्यामध्ये तुमचा जमा होईल, तुमचा पीक विमा अप्रूव्ह झाला की नाही, पावती कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आता ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ई पीक पाहणी करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ते 15 जानेवारी आहे, तर त्याच्या आधी तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पीक विमा मिळवण्यात काही अडचण येणार नाही. त्यानंतर ॲप्लिकेशन जे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमचं जे काही लागवडीची तारीख टाकायची आहे जे की तुमच्या त्याचप्रमाणे ई पीक पाहणीमध्ये. त्यानंतर आता तुम्हाला जर तक्रार नोंदवायची असेल तर क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमचं जे काही दिसेल, जर तुम्ही गहू टाकलेला असेल, हरभरा, ज्वारी, जे काही तुमचं पीक ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचे आहे. जशी मागच्या वेळेस प्रोसेस होती सेम तशीच आहे. घटनेची दिनांक म्हणजे तुम्हाला ज्या वेळेस तुमचं नुकसान झालेलं आहे. तर आता तुम्हाला 72 तासाच्या तुम्हाला तुमचा जो काही क्लेम करायचा आहे, तर तुम्ही जर 72 तासाच्या नंतर जे जे डेट टाकली तर तुमचा जो काही तक्रार केलेली आहे ती तर रिजेक्ट होईल. तर तुम्हाला काळजी घ्यायची आहे, 72 तासाच्या आतच तुम्हाला तुमची तक्रार नोंदवायची आहे. त्यानंतर तुम्हाला कशामुळे झालं, ढगफुटीमुळे झालं, रोगाईमुळे झालं, जे काही तुमच्या पिकाचे जे काही नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, पावसामुळे झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करून तुमचा जो काही क्लेम आहे ते इथं होऊन जाईल. तरी याबद्दल जर काही अडचणी असतील व क्लेम करण्यात तुम्हाला जर काही प्रॉब्लेम जात असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व तुमच्या कोणत्या अडचणी आहेत. तर पीक विमा संदर्भात अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.